खोपोली शहराने तारले नसते तर महेंद्र थोरवेंचा जय महाराष्ट्र झाला असता, मंत्री भरत गोगावले यांचा आमदार थोरवेंना घरचा आहेर. विधानसभा निवडणुकीत खोपोली शहराने तारले नसते तर महेंद्र थोरवेंना जय महाराष्ट्र करावा लागला असता, असा घरचा आहेर मंत्री भरत गोगावले यांनी खोपोलीत आयोजित पक्षप्रवेश सोहळ्यात बोलताना दिला आहे. 5,000चे मताधिक्य जास्त नव्हते, 2,500 मतं इकडं तिकडं झाली असती तर थोरवेंचा जय महाराष्ट्र झाला असता, असे गोगावले यांनी म्हटले आहे.
आमचा विजय निश्चित होता, पण यांच्या इथं थोडीशी धाकधूक होती, पण ती धाकधूक त्याला खात्री होती. त्याला मी जेव्हा विचारायचो तेव्हा त्याने सांगितलं, पण मी जे माझे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, शिवसैनिक आहेत, त्यांचा आभार मानेल, अभिनंदन करेल, कारण त्यांच्यामुळे आज आम्ही आमदार आहोत.
विधानसभेच्या निवडणुकीत आमचा विजय निश्चित होता, परंतु कर्जत खालापुरात धाकधूक होती. थोरवे यांच्याशी चर्चा केल्यावर ते परिस्थिती चांगली असल्याचे सांगत होते. कार्यकर्त्यांनी आमदार महेंद्र थोरवेंच्या पाठीशी ताकद उभी केली नसती तर 5,000चे मताधिक्य जास्त नव्हते, 2,500 मतं इकडं तिकडं झाली असती तर थोरवेंचा जय महाराष्ट्र झाला असता, असे मत भरत गोगावले यांनी व्यक्त केले आहे. पक्षप्रवेशाने पक्षाची ताकद वाढली असून थोरवेंची आमदारकी फिक्स असल्याची सारवासारव मंत्री भरत गोगावलेंनी नंतर बोलताना केली. कर्जत खालापुरात संघर्ष कोणाशी आहे याचा नामोल्लेख करणार नाही, मात्र पुढील निवडणुकीत तोंड काढून द्यायचं नाही, असा इशारा मंत्री भरत गोगावलेंनी दिला आहे.
आमचा विजय निश्चित होता, पण यांच्या इथं थोडीशी धाकधूक होती, पण ती धाकधूक त्याला खात्री होती. त्याला मी जेव्हा विचारायचो तेव्हा त्याने सांगितलं, पण मी जे माझे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, शिवसैनिक आहेत, त्यांचा आभार मानेल, अभिनंदन करेल, कारण त्यांच्यामुळे आज आम्ही आमदार आहोत. कारण आम्हाला जर कार्यकर्ते नसले, पदाधिकारी नसले, आमच्या महिला आघाडी, युवा सेना, तर मग आम्हाला काय? म्हणून आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे की आपल्याला कार्यकर्ते जपणं हा आमचा धर्म. बाळासाहेबांनी काय सांगितलं, शिवसैनिक हे आमचं कवच कुंडल आहे. कारण माझं एका वेळेला असं झालं होतं की काँग्रेसच्या राजवटीने त्यांची सिक्युरिटी कमी करायचं ठरवलं, तेव्हा बाळासाहेबांनी सांगितलं होतं, तुमच्या सिक्युरिटीची काय मला जरूर नाही, माझे हे शिवसैनिक आहेत, ते माझं कवच कुंडल आहे. आणि म्हणून शिवसैनिकांना आम्ही जपण्याचं काम करतोय. त्याच्यामुळेच आज संघटना असेल, आम्ही असेल, आज जे उंचीवरती चाललेलं आहे त्याचं कारण आहे. म्हणजे बऱ्याचशा आमच्यावरती टीका टिप्पण्या होतात, आपल्या आमदारावरती होतात, विरोधकांकडनं होत होतात, युतीमधनं पण होतात, आम्हाला सगळं माहिती आहे, पण हरकत नाही आहे.
आपण सबुरी का फल मिठा होत आहे, त्याप्रमाणे आम्ही त्यांना सांगत आलेलो आहे की आपण सबुरी घेऊया, आपलं बरोबर चांगलं होईल. आणि त्याप्रमाणे तुम्ही दुसऱ्या वेळेला त्याला निवडून दिलेलं आहे. आणि आता कुलदीप सारखे, भाई शिंदे सारखे, आमचे भाई सारखे, गायकवाड, तुम्ही सगळेच मंडळी, भुरकेंसारखे, ही सगळी मंडळी जेव्हा तुम्ही आमच्याकडे नव्हता तेव्हा तुम्ही आल्यानंतर त्याची आणखीन ताकद वाढली आणि पुढची तिसरी टर्म आजच फिक्स झालेली आहे असं म्हणायला काय हरकत नाही आहे. कारण कुलदीप सारखा एक प्रामाणिक कार्यकर्ता बाबांचा वारसा पुढे चालवायचा त्यांनी ठरवलेला आहे. आणि कुलदीप काळजी करायचं कारण नाही आहे, कारण ह्या सगळ्यांनी सांगितलं की जे आम्हाला 111 झाले, 11 जे 25 करायचे आहे, त्यासाठी तुमचं पण तेवढं सिंहाचा वाटा असणार आहे, त्यामुळे चिंता करायचं काय कारण नाही. म्हणजे असो,
कुलदीपक शेंडे, दिलीप जाधव यांच्या प्रवेशाने शिवसेनेची ताकद वाढली असून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. बुधवारची गटारी विरोधक आजच करतील अशी खिल्ली मंत्री भरत गोगावलेंनी उडवली आहे. पालकमंत्रीपदाची चर्चा बरीच झाली. जिल्ह्यातील 80% जनतेचे म्हणणे आहे भरत गोगावले हेच पालकमंत्री व्हावेत. तुमची इच्छा पूर्ण होईल आणि मीच पालकमंत्री होईल असा दावा गोगावले यांनी केला आहे.
आज हा भव्य पक्षप्रवेश सोहळा होतोय. बऱ्याचशा लोकांच्या पायाखालची वाळू सरकली असणार. आज झोपतायत का माहिती नाही, परवाची गटारी आजच करतायत का माहिती नाही, कारण 23ला गटारी आहे, कारण 24ला तशी गटारी आहे, परंतु गुरुवार येतोय आणि गुरुवारच्या आपल्या हिंदू धर्मामध्ये तसं गटारी करत नाही आहे, पण बुधवार आदल्या दिवशी आलेला आहे. पण विरोधक कदाचित ती गटारी आज रात्री साजरे करतील. कुलदीप जाधव तुम्ही सगळे जे काय आलेले आहेत त्याच्यामुळं असं मला वाटतंय, पण हरकत नाही आहे. बऱ्याचशा त्यांनी कुलदीपला यांना समजावायचा प्रयत्न केला, काय सांगायचा केला, अनेक केला, पण कुलदीप तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही एका चांगल्या कार्यकर्त्याच्या सोबत, चांगल्या पक्षाच्या सोबत येण्याचं ठरवलं, त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हाला संपूर्ण रायगडच्या वतीने मी तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो. तुमच्या कार्यकर्त्यांसहित सगळ्यांना, प्रत्येकाला असं वाटतंय आमचा माणूस मंत्री आहे आणि आम्हाला त्याचा उपयोग होणं गरजेचं आहे. काळजी करायचं कारण नाही. आमचं जे खात्याच्या मार्फत जे जे काय तुम्हाला सहकार्य करता येईल ते निश्चित करू, त्याबद्दल काही तुम्ही काळजी करायचं कारण नाही आहे. परंतु आपला आमदार पण लय हुशार आहे, तो बरोबर कुठल्या मंत्र्याकडे जाणं, कोणाकडं फंड आणणं, काय करणं, वेळेला आम्हाला तिथं बरोबर घेऊन जाणं, कोणासाठी, माझ्या भागातल्या, माझ्या मतदारसंघातल्या लोकांसाठी. मग मगाशी सांगितलं, काही ग्रामीण भागातली कामं असतील, काही नगरपालिकेतले असतील, नगरपंचायतीतले असतील, आणि यासाठी म्हणजे एकच तुम्हाला सांगतो, तुम्ही मोठे झालात तर आम्ही मोठे झालो, आणि म्हणून आम्ही किती जरी मोठे झालो तरी पहिले तुम्हाला विसरणार नाही.
शिवसेनेची आढावा बैठक खोपोलीत संपन्न झाली. खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेंद्र थोरवे, जिल्हा प्रमुख संतोष भोईर, संपर्क प्रमुख विजय पाटील, भाई शिंदे, डॉक्टर सुनील पाटील, युवा जिल्हा प्रमुख प्रसाद थोरवे, मनोहर भोईर, भाई गायकर, उल्हास बुरके, शशिकांत देशमुख, विनोद साबळे, पंकज पाटील, नीलम चोरगे, सुप्रिया साळुंखे, शिवराम बदे, संदेश पाटील, संदीप पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.